जय भीम. मी विनोद निकाळजे, Republican Party of India Athawale या पक्षाचा केंद्रीय कमिटी सदस्य, ईशान्य भारताचा प्रभारी आहे. आज ज्ञानसूर्य फाउंडेशन या संस्थेच्या वतीनं भारतीय संविधानाचा संमेलन मेळावा फार चांगल्या प्रकारे या ठिकाणी पार पडला. या कार्यक्रमाच्या निमित्ताने या कार्यक्रमाचं आयोजन रविकुमार कांबळे यांनी केलं होतं. ते ज्ञानसूर्य फाउंडेशनचे अध्यक्ष आहेत आणि मोठ्या प्रमाणामध्ये ढेबेवाडी आणि आजूबाजूच्या परिसरातील अनेक गावचे लोक, महिला, लहान मुलं, त्याचबरोबर पुरुष मोठ्या संख्येनं असा एक चांगल्या प्रकारे हा संमेलनाचा कार्यक्रम या ठिकाणी पार पडला. आदरणीय सुरेशजी माने, आदरणीय हेमंतजी कोकाटे साहेब यांचे दोघांची फार उद्बोधक अशी व्याख्यानं या ठिकाणी झाली आणि त्याचबरोबर मला या संमेलनाचा अध्यक्ष होता आलं, त्याबद्दल मी रविकुमार कांबळे आणि या पूर्ण ढेबेवाडीच्या परिसरातील सर्व ज्ञानसूर्य फाउंडेशनच्या कार्यकर्त्यांचा मनापासून आभार व्यक्त करतो. आणि खरं पाहायला गेलं तर भारतीय संविधानाचे असे कार्यक्रम वेगवेगळ्या तालुक्यांच्यामध्ये, गावांच्यामध्ये व्हायला पाहिजेत. लोकांच्यामध्ये अवेअरनेस आणण्यासाठी, जागरूकता निर्माण करण्यासाठी संविधानाच्या वरती असे प्रोग्राम होणं काळाची गरज आहे. त्याच पद्धतीने ज्ञानसूर्य फाउंडेशननं हे पाऊल उचललेलं आहे. खूप कौतुकजनक त्यांनी काम हे आज केलेलं आहे. त्यांना इन फ्युचर येणाऱ्या कालखंडासाठी ज्ञानसूर्य फाउंडेशनला मी माझ्या वतीनं, माझ्या संस्थाच्या वतीनं त्यांना हार्दिक शुभेच्छा देतो आणि काही अडचण भासल्यास मी त्यांना मदत करण्यास तत्पर आहे.